सावर रे मना भाग सात. त्याला आता आप्पाची खूप आठवण येत होती. त्याने लगेच आपल्या चेहऱ्यांवरचे एक्सप्रेशन चेंज केले आणि दरवाजा उघडून निघून गेला. संदीपही त्याच्या मागे निघून गेला. अशोक त्याला जाताना बघतच होते. त्याचं ते बोलणं ऐकून त्यांना काय माहिती नाही पण वाईटच वाटलं होतं. त्याच्या डोळ्यातील उदासी त्यांनी नोटीस केलेली असावी. त्यांनाही जाणवलेलं होतं की त्याचं त्याच्या अम्मा आणि अप्पावर किती प्रेम आहे ते म्हणून. माझ्या मुलाचंही माझ्यावर तितकंच प्रेम असतं तर. अशोकना अमीरची आठवण येत होती. हा विचार मनात येऊन गेला. मॅनेजर म्हणाला, सर. ते दोघे गेल्यावर मॅनेजरने अशोक त्यांना आवाज दिला, जे एकटक दरवाजांकडे बघत होते. अशोक म्हणाला, बोल ना मोहित, तू बस जरा समोर. अशोक विचारातून बाहेर येत चेअरवर बसत म्हणाले होते. मॅनेजरही त्याच्यासमोर येऊन बसला. अशोक म्हणाला, मोहित, तुला काय वाटतं, मिस्टर पार्थ जे आपल्या ऑफरबद्दल बोलत होते ते काय वाटतं तुला? तुझं मत काय आहे यावर? आणि त्यांनी लॅपटॉप घेऊन ड्रीम कॅफेच्या इतक्या वर्षांचा ग्राफ ओपन केला. सर्व एकदम ठीकच चाललेलं होतं. मॅनेजर म्हणाला, सर, मला वाटतं तुम्ही या ऑफरचा विचार करावा. मॅनेजर म्हणाला. त्यांनी थोडा विचार केला. अशोक म्हणाला, मोहित, एक काम कर, आपल्या मॅनेजमेंटची टीमची उद्या मीटिंग अरेंज कर आणि मीटिंगची वेळ सकाळचीच ठेव. अशोक लॅपटॉप बंद करून मॅनेजरकडे पाहत म्हणाले होते. मॅनेजर म्हणाला, ओके सर. त्यानेही होकारमार्फक मान हलवली. थोडा वेळ चर्चा करून मॅनेजरही निघून गेला. पण अशोकना अजून पण पार्थचे उदास डोळे समोर येतच होते. मगाशी स्वरा जी संदीपच्या बोलण्याने शॉक झालेली होती, त्याला धीट मुली आकर्षक करत असतात, घाबऱ्या नाही, असा विचार तिच्या मनात येताच ती पुन्हा घाबरली. कारण तिला स्वतः माहितीच होतं की ती किती घाबरलेली आहे म्हणून. पण आज तो प्रत्यक्ष समोर आलेला होता ही जाणीव पुन्हा होताच तशीच हसत वॉशरूमकडे गेली. दरवाजा लावून तिने बेसिंगजवळच्या आरशात पाहिलं. कॅप काढली आणि पुन्हा घाबरली. कारण तिचे केस विस्कटलेलेच होते आणि दिवसभर तोंडावर पाणी न मारल्यामुळं चेहऱ्यावर ग्लोही नव्हताच तिच्या. ती अशी त्याच्यासमोरच होती. शी बाई, काय गं बाई हा माझा अवतार. पण तो आला आहे हो. त्याचा आवाज जसा मी ऐकला होता त्याहीपेक्षा किती सुंदर आहे ना तो. खूप ऐकावं असं वाटत होतं त्याला, बघावं, बोलावं. गेला असेल का तो? मी जाऊ का त्याला बघायला पुन्हा? हो, जातेच. पुन्हा कधी दिसेल की मला काय माहिती. ती आरशात बघत मनातच विचार करत होती. तिने तोंडावर पाणी मारलं आणि केस नीट केले आणि घड्याळात पाहिलं. आता कॅफे बंद व्हायला अर्धा तास बाकीच होता.
म्हणजे आता तिला डायरेक्ट चेंजिंग रूमला जावं लागणारच होतं. पण तरीही तिने एकदा अशोक सरांच्या केबिनकडे आपलं पाऊल घेतलंच. अशोक सरांच्या केबिनमध्ये कोणी बसलेलं असेल तर बाहेरच्या काचेतून जे आत बसलेले आहेत त्याचे फक्त पाय दिसत असे. आता पण तिने बघितलं तर चार लोकांचे बूट घातलेले पाय तिला दिसतच होते. ती खुश झाली. त्याला पुन्हा पाहता येईल असं तिला वाटत होतं. मग तिने विचार केला की चेंज करून येऊया आपण. रिया म्हणाली, स्वरा तू येथे का उभी आहेस गं? आणि मी असं ऐकलं की बाहेर काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता म्हणून तुझा. रिया जी चेंजिंग रूमकडे जाणार होती की तिला स्वरा केबिनच्या बाहेर उभी दिसली. तिने विचारलं. स्वरा म्हणाली, अगं असं काही नाही, मी तुला नंतर सांगते, चल चेंज करून घेऊया आपण. रियाचा आवाज येताच ती गडबडून म्हणाली होती. रिया म्हणाली, अच्छा ठीक आहे ना. रियाही हो हो म्हणत दोघीही चेंजिंग रूमकडे गेल्या होत्या. तिकडे जेव्हा पार्थ केबिनमधून बाहेर आला तेव्हा संदीपही होताच त्याच्या मागे. पार्थ खूप फास्ट चालत होता, त्यामुळं संदीप त्याला मॅच करत चाललेलाच होता. संदीप म्हणाला, पार्थ. त्याने मागे वळून संदीपकडे पाहिलं. पार्थ थांबल्यामुळं संदीप त्याला धड धडकता धडकता वाचला होता. पार्थ त्याच्याकडे बघत म्हणाला. संदीप दात खात आजूबाजूच्या टेबलकडे बघत म्हणाला, जिथे अजून पण मोजकेच लोक खाताना दिसत होते. पार्थने त्यांच्याकडे असं काही बघितलं. सॉरी सॉरी बनी. संदीपने त्याच्या डोळ्यात बघितलं आणि आता संदीप पुढं पार्थ मागे असा सीन होता. पार्थला आता वॉशरूमला जायचं असल्यामुळं तसं संदीपने मान हलवली आणि त्याने पुढचा रस्ता पकडला. आता कॅफे बंद होण्याची वेळ झालेलीच होती. स्वराही चेंज करून खाली आलेलीच होती. स्वराने आज आकाशी कलरचा चुडीदार ड्रेस घातलेलाच होता. त्यावर व्हाईट आणि आकाशी वर्क असलेली ओढणी घेतली होती. तिची मोठी त्या मोठी वेणी कमरेवर रेंगाळत होती. त्यातून काही केस तिच्या गालांवर रेंगाळत होत्या. तिने रियाला बाय केलं आणि त्याला बघता येईल म्हणून बॅग घेऊन गडबडीत तिने रूममधून बाहेर पड पडत दरवाजा ओढून घेतला आणि पुढं चाललेली असलेली की तिला मागून ओढ बसली म्हणून तिने मागे वळून पाहिलं तर तिची ओढणी दरवाज्यात लटकलेलीच होती. इकडं रियाचं अजून बाकी होतं म्हणून तिने स्वरा जातच दरवाजा लावून घेतला होता आणि आत टॉयलेटमध्ये गेली. स्वरा ओढणी अडकलेली म्हणून पुन्हा मागे दरवाजाजवळ येऊन तिने लॉक फिरवला तर तिला समजलं की दरवाजा आतून लॉक झालेला आहे म्हणून म्हणून तीही चिडली. तिने रियाला आवाज दिला पण ती आत टॉयलेटमध्ये असल्यामुळं तिला आवाज गेला नसेल बहुतेक. ती ओढणी पुन्हा खेचू लागली पण ओढणी चांगलीच आत फटीत लॉक झालेलीच होती.
स्वरा मनातच म्हणाली, काय हे शी बाबा, मला त्याला बघायचं आहे आणि ही ओढणी पण बघ ना. तिची स्वतःचीच बडबड चालू होती. तिने पुन्हा पुन्हा खेचण्याचा प्रयत्न केला. ओढणी काही निघेनाशी झाली. ती सारखी तो दिसताच बघ निघून जाईल म्हणून तडफडत होती. म्हणून तिने अजून जोर लावून ओढणी खेचली. तेथे पार्थने पुढे येत एका वेटरला वॉशरूम कुठं आहे हे विचारलेलंच होतं. वेटरनेही एका बाजूला हात दाखवत त्याला सांगितलं. पार्थ आता त्याच वाटेला लागलेला होता. पण असताना पुढं जाता जाता त्याने एका बाजूला नजर वळवली. स्वराने अजून जोर लावत ओढणी खेचली तर आणि फाटून गेली. करून आवाज आला. ओढणीला आता झोल होल पडून ओढणी फाटलेलीच होती. हे बघतच स्वराच्या डोळ्यात पाणी आलं. आता तिला तो पुन्हा दिसणार नाही म्हणून खूप त्रास होत होता, कारण ती ओढणीशिवाय इकडं तिकडं जाऊ शकत नव्हती ना. ओढणी फाटलेलीच आहे तर तशीच बाहेर काढू का, असा विचार तिच्या मनात आला होता. डोळ्यातले पाणी आता गालांवर आलेलंच होतं. केसांच्या लटा रेंगाळत होत्या. तिने पुन्हा ओढणी खेचलीच होती की तिच्या हातांवर कोणाचा तरी हात आला. तो तिला दिसणारच नाही या एका जाणीवेने ती खूप तडफडत होती. तिला खूप रडू येत होतं. काहीही करून त्याला एकदा बघायचं होतं तिला. ओढणीला होल पडत ती फाटत चाललेलीच होती. तिच्या डोळ्यातले पाणी आता गालांवर आलेलं होतं. ती पुन्हा प्रयत्न करून जोर लावून ओढणी दरवाजातून खेचणारच होती की तोच तिच्या हातांवर कोणाचा तरी हात आला. कोणी तिला थांबवत होतं. ती आता थांबली आणि तेच गालांवरचे पाणी घेऊन तिने मान वर करत त्या व्यक्तींच्या चेहऱ्यांकडे पाहिलं आणि आज पहिल्यांदाच तिच्या तोंडातून त्याचं नाव निघालेलं होतं, पार्थ. ती डोळ्यात पाणी घेऊन त्याच्या चेहऱ्यांकडे बघत तोंडात पुटपुटली होती. ती खूप खुश होती. तो पुन्हा दिसेल ही आशाच तिने सोडलेली होती. ती हळू जरी बोलली असली ना तरी पार्थने स्वतःचं नाव तिच्या तोंडून ऐकलेलंच होतं. माहीत नाही का पण त्याला थोडं वेगळंच वाटलं. अजून त्याने हात काढलेलाच नव्हता. तोही काही सेकंद तसाच तिच्या रडत असणाऱ्या डोळ्यात बघतच राहिला. त्यालाही लहान बाळांसारखी चवचाळली, कारण तो वॉशरूमकडे जातच होता ना. तोच एक मुलगी दरवाजाजवळ उभी राहून तिचा दुपट्टा ओढताना दिसली होती आणि ती आता दुपट्टा निघत नाही आहे, तो फाटलेला आहे म्हणून रडत होती. तिला तसे बघून त्याला लहान बाळाची आठवण झाली होती. तो तसाच तिच्यापर्यंत गेला आणि तिच्या हातांवर हात ठेवत तिला थांबवलं. तो तिच्या डोळ्यात बघत एक मिनिट असं बोलून त्याने हात काढला. त्याच्या आवाजाने एकटक लागलेली नजर तिने लगेच बाजूला केली आणि पटकन ओढणीवरचा हात मागे घेतला.
आणि एका बाजूने ओढणी व्यवस्थित केली. भानावर येत गालावर आलेलं पाणी पुसलं आणि ओसडून मान खाली केली. पार्थने तिच्या ओढणीवरचा हात बाजूला होताच जिथून ओढणी फाटलेली होती तिथून ती टर करून आवाज त्या जागेवर फाटलेलीच होती. ती त्याने केलेली कृती बघत होती. त्याने ती जागा फाटून मोकळी करताच ओढणी तिच्या हातात दिली. तिने एकदा हातात दिलेल्या ओढणींकडं मग त्या दरवाजांकडं पाहिलं तर तिथे ओढणीचा अर्धा भाग अटकून लटकतच होता. तसंच तिने पुन्हा मान वर करून त्याच्याकडेच पाहिलं तर तो तिला गालात हसताना वाटला. नेक्स्ट टाईम रडत बसू नका, डोक्याने काम करत जा, असं बोलून तो निघून गेला. आणि स्वरा तशीच तिथे उभी राहून त्याला जाताना बघतच होती आणि गालात हसत होती. पार्थ तिने पुन्हा त्याचं नाव घेतलं आणि तो नजरेआड होताच तिने ओढणी ओठांजवळ नेत त्यातून श्वास भरून घेतला होता. खुश होती ती, खूप खूप. अशाच तिला दरवाजा उघडण्याचा आवाज आला तसं ती हसायचं थांबली. रिया मॅडम आल्या होत्या. त्याचं अगदी आवरून रिया म्हणाली, स्वरा तू येथे अशी का उभी आहेस ग? तू अजून गेली नाहीस? रियाने तिला असं उभं राहिलेलं बघितलं म्हणून विचारलंच होतं. बोलणं बाजूला ठेवून स्वराने तिला डायरेक्ट मिठीत मारली. हिला काय झालं इतकं खुश व्हायला, रिया मनातच म्हणाली होती. पण ती खुश होती स्वराला आनंदी बघून. रिया म्हणाली, आता सांगशील का तू इतकी का खुश आहे म्हणून? मला बी कळू दे की. स्वरा मिठीतून बाहेर आली तसं रियाने विचारलं. स्वरा म्हणाली, तुला नक्की सांगेन, पण आता मी निघते ग. असं बोलून तिने आपली ओढणी नीट केली आणि कॅफेच्या बाहेर निघाली. रिया म्हणाली, ओ हॅलो, मी पण येत आहे ग, बाहेर थांब. असं म्हणत रिया तिच्या मागे पळाली. इकडं पार संदीप बसलेलाच होता, तेथे आलेला होता. तर संदीपजी मस्तपैकी पनीर रोल खात बसलेले होते. पार्थने त्याच्याकडे बघितलं आणि मान हलवत, याचं काहीच होऊ शकत नाही असा मना विचार त्याच्या मनात होताच. नंदांना कॉल लावला. कर्नाटक. Hello aunty. मागून एका मुलीचा आवाज आल्याबरोबर शिवम आणि नंदाने मागे वळून पाहिलं आणि मग एकमेकांकडं. शिवम अम्माकडे बघून त्या मुलीकडे बघत म्हणाला, हो बाबा तू निघ, आता ड्रामा चालू होईलच तिचा. नंदा मान हलवत म्हणाल्या होत्या. शुभम गेटकडे निघाला आणि जाता जाता तिला वरच्या वर स्माईल देऊन निघाला होता. तशी ती मुलगा मुलगी नंदाजवळ आली. ती मुलगी म्हणाली, हॅलो आंटी, कशा आहात तुम्ही? ती मुलगी हसत म्हणाली होती. नंदा म्हणाली, अगं बाई छाया तू आहेस होय, मी तुला ओळखलंच नाही ग. नंदा उगाच हनुवटीवर हात ठेवत म्हणाल्या, हीच छाया जी पार्थच्या मागे पडलेली होती.
छाया म्हणाली, आंटी तुम्ही मला ओळखलं नाही? मी छाया, शेट्टी अण्णाची मुलगी. तुम्ही खरंच नाही ओळखलं का मला? छाया स्वतः स्वतःकडे बघत त्यांना म्हणाली होती. छायाने पार्थ तिला बघेल म्हणून मस्तपैकी नट्टापट्टा करून आलेली होती आणि बाहेरून आल्यामुळं तितकीच हवा लागून गुडघ्यापर्यंत छोटा फ्रॉक घातलेला होता, जो तिथल्या संस्कृतीला अमान्य, पण अण्णाची मुलगी म्हटल्यावर कोण काय बोलणार ना तिला. तुम्हाला नाही का माझ्या बाबांनी सांगितलं की मी तुमच्या मळ्याची छाटणी करून द्यायची, तीच मी, छाया लाजतच म्हणाली. नंदा म्हणाली, हो का, तू छाया आहेस होय? बरं बरं. अगं मग तुझ्याकडे ड्रेस नव्हता का म्हणून तू छोट्या मुलीचा ड्रेस घातलेला आहेस आणि या ड्रेसमध्ये तू छाटणी करणार आहेस होय? नंदा तिला वरून खालपर्यंत बघत म्हणाल्या होत्या. छाया म्हणाली, अच्छा मग तुम्ही द्या कपडे, ते घालून आपण जाऊया मळ्यामध्ये. ती स्वतःच्या फ्रॉककडे पाहून म्हणाली होती. झालं नंदा, हेच हवं होतं. त्याच्या खुरापती डोक्यात खूप काही शिजत होतं. छाया म्हणाली, आंटी पार्थ कुठं दिसत नाही आहे, कुठं आहे तो? छाया बंगल्याच्या आत डोकावत नंदा यांना म्हणाल्या होत्या. नंदा म्हणाली, तू चाल ना आत, तो येथे नाही आहे, तो गेलेला आहे मुंबईला. त्या तिला आत चालायला सांगत म्हणाल्या होत्या. छाया म्हणाली, अय्या आंटी मला माहीत असतं तर पार्थ तिकडं आहे तर मी त्याला मुंबईतच भेटले असते ना. मी तिथे फिरायला गेले होते मैत्रिणीसोबत. ती नंदाच्या मागे जात म्हणाली होती. नंदा म्हणाली, हो ना, तू आहेसच भटक भवानी, दुसरी काही काम नाहीत ना तुला म्हणून फिरत राहते. नंदा मनातच तिचा उद्धार करत म्हणाल्या होत्या. अच्छा, मुंबईत जाऊन तू छाटणी करणार होतीस की काय? पण तिकडे तर कॉफीचे मळे नाहीत ना, तू विसरलीस का? पंधरा दिवस आहे तुझ्याकडे. नंदा तिची खिल्ली उडवत म्हणाल्या होत्या. आहो आंटी, तुम्ही किती मजाक करता ना माझी. तशा नंदा हसून दात दाखवू लागल्या होत्या. नंदा म्हणाली, चल चल, हे कपडे घाल आणि चल माझ्यासोबत, मी तुला दाखवते किती भागांची छाटणी पूर्ण झालेली पाहिजे म्हणून. नंदा रूममध्ये येत कपाटातून एक शर्ट आणि परकरसारखं काहीतरी देत म्हणाल्या होत्या. छाया म्हणाली, आंटी मी हे कपडे घालू का? नाही आंटी, हे किती ऑड कपडे आहेत ना. छाया त्या कपड्यांकडे पाहत म्हणाली. नंदा म्हणाली, अगं बाई माझे, तुला येथे बियांची छाटणी करायची आहे ना, फोटो नाही काढायचे. नंदा कपड्यांवर हात ठेवत तिची गंमत घेत म्हणाल्या.
पार्थला मिळवायचं असेल तर मला आंटी म्हणत आहे तसंच करावं लागेल, तिने मनातच विचार केला. छाया म्हणाली, आंटी मी तर मजाक करत होते ना, मी हे घालून घेते. छाया ते कपडे पण मन मारत त्याच्या हातातून घेते आणि आतल्या रूममध्ये निघून गेली. बाहेर आल्यावर छाया कशीबशी त्या कपड्यांमध्ये चालत पुढं गेली. नंदा तिला त्यांच्या मळ्यात घेऊन गेल्या. आता तुला दाखवते कसं भटकायचं असतं ते भटक भवानी, नंदा मनातच तिच्या वाकड्या तिकड्या चालींकडे पाहत म्हणाल्या होत्या. आता त्या दोघी कॉफींच्या मळ्यात आलेले होते. तिथे असणारे कामगार तिला विचित्रपणे बघू लागलेलेच होते, पण तिचं कुठं काही लक्ष नव्हतं. ती तर आपला परकर सांभाळण्या सांभाळत चालत होती. नंदा एका ठिकाणी येऊन थांबल्या. आता हे बघ, असं करून नंदा तिला छाटणी करून दाखवायला लागलेल्याच होत्या. पण तिला काही ते जमेनासं झालं. ती सारखे सारखे हात झाडतच होती. गावातल्या बायका तिची गंमत बघणं बघून तोंडांवर हात ठेवून हसत होत्या. आता चार वाजलेले होते. नंदाही मनात खुश झालेल्याच होत्या की हिला काही जमत नसतं छाटणी करणं. नंदा म्हणाली, चल चल तुला अजून भटकवते. नंदा गृढ हसत म्हणाल्या. छाया म्हणाली, आंटी बस झालं ना, मला नाही भटकायचं आता. नंदा आता वैतागलेलीच होती. तिला काही जमत नव्हतं आणि समोर उभी बाई तिला अजून भटकायला नेतच होत्या. नंदा म्हणाली, अगं तुला अजून खूप भाग बाकी आहे छाटणीचा. नंदा कमरेवर हात ठेवत म्हणाल्या. छाया म्हणाली, नको आंटी, आजच्या पुरतं बस, बाकीचं उद्या लवकर येईल तेव्हा करू. छाया चिडत पण शांत आवाजात ठेवून म्हणाली. नंदा म्हणाली, असं म्हणतेस, बरं बरं, चल मग जा तू तुझ्या घराला. नंदा ती उठवत म्हणाल्या. तिला तेच हवं होतं. तिने खाली घातलेला कपडा तसाच वर पकडला आणि तिथून पटापटा बाहेर पडली. दुसऱ्या दिवशी येईल की नाही माहीत नाही. नंदा तिला असं जाताना बघून हसतच होत्या. तितक्यातच नंदाचा फोन वाजला. पार्थ होता. नंदा म्हणाली, हा बोल ना पार्थ. पार्थ म्हणाला. नंदा अगदी सूर लावत म्हणाल्या. तिकडे पार्थने नंदा यांना कॉल लावलेला होता, पण कॉल उचलताच पार्थचं पार्थ झालेलं होतं. त्याने फोनकडे पाहिलं. पार्थ म्हणाला, अम्मा तूच आहेस ना गं? नंदा म्हणाली, हो मीच आहे. पार्थ म्हणाला, हे काय होतं मग? नंदा म्हणाली, अरे ती भटक भवानी आली होती ना, ती तुला पार्थ म्हण बोलली होती, मग म्हटलं की मी पण असं बोलून बघावं. पार्थ म्हणाला, अम्मा तू काय करत होतीस तिच्यासोबत? पार्थ भुवया आकसून म्हणाला होता. नंदा म्हणाली, तिला आपल्या मळ्यात कसं भटकायचं ना ते शिकवत होते. पार्थ म्हणाला, काय? भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.